उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नेताजी आबा महायुतीचे सर्व नेते मंडळी लिमराज भाऊ असतील प्रवीण असेल आणि इथं जमलेले एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित असणारे वडीलधारी ग्रामस्थ माता भगिनी आणि माझे सर्व तरुण सहकारी मित्र म्हणजे पाटोदा हे गाव हे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचं सा हक्काच गाव आहे तितकत प्रेम माझ्या कुटुंबाचं आपल्या ह्या गावावर राहिलेलं आहे आपलं पण तेवढंच प्रेम साहेबांवर दादांवर आणि ताईंवर राहिलेलं आहे चार एप्रिलला महायुतीच्या वतीने अर्चना ताईंची उमेदवारी ही महायुतीच्या वतीने जाहीर झाली भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना रासप रिपाई व मित्र पक्षांच्या वतीने लोकसभेसाठी त्यांची उमेदवारी जाहीर झाली ही उमेदवारी जाहीर होत असताना आपल्या लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी पाच आमदार हे महायुतीचे आहेत तानाजी सावंत साहेब दादा चौगुले साहेब अभिमन्यू पवार साहेब राजाभाऊ राऊत आणि या पाच विधानसभेचे आमदारांसकट दोन आपले विधान परिषदेचे आमदार आहेत सतीश चव्हाण साहेब विक्रम काळे साहेब आपले ज्येष्ठ नेते बसवराज पाटील साहेब रवी गायकवाड सर या सगळ्यांनी निर्णय घेतला की उमेदवारी द्यायची म्हटली तर ती डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या घरामध्येच असावी त्यांच्या सुनेला असावी ताईंना उमेदवारी दिली निर्णय घेतला या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी अजितदादा यांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब करून दिल्लीला ताईंचं नाव पाठवलं फायनल परवानगीसाठी तेव्हा नरेंद्रभाई मोदींनी त्याच्यावर शिक्का शिक्कामारुतब करून आपल्या ताईंना उमेदवारी जाहीर झाली आज इथं माझ्या माता भगिनी बसल्यात प्रत्येकाच्या घरामध्ये कोण आई असते मुलगी असते बहीण असते आई भवानीचा आशीर्वाद असणारा हा जिल्हा आहे आणि या आपल्या जिल्ह्यामध्ये एका महिलेला उमेदवारी मिळणे हे महायुतीच्या वतीने आपल्या जिल्ह्यातल्या आपल्या मतदारसंघातल्या मातृशक्तीचा हा सन्मान आहे एका महिलेला ही संधी मिळणे आपल्या ताईंना ही संधी मिळणे हे मी समजतो प्रत्येक भावाची प्रत्येक माझ्या माता भगिनीची ही एक संकल्पना पूर्ण झालेली ताईंबद्दल वेगळं बोलण्याची गरज नाहीये ताई आपल्या सर्वांना माहिती आहे मला वाटतं केशेगाव मध्ये पाटोदा होत त्या आपल्या लोकप्रतिनिधी पण राहिलेल्या आहेत जिल्हा परिषदेच त्यांनी सदस्यत्व आपल्या मतदारसंघातन घेतलेलं आहे आज आपले आमदार राणा दादा आहेत राणादादांचं काम त्यांचं कार्य त्यांचं लोकांमध्ये असणार त्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नेतृत्व आणि कार्य हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि म्हणून राणा दादांसारख्या इतक्या चांगल्या नेतृत्वाला इतल्या इतक्या चांगल्या व्यक्तीला आपल्याला आमदार म्हणून मिळणं हे सर्वांचं भाग्य आहे दादांच्या नेतृत्वाखाली विम्याचं प्रचंड मोठं काम हे आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे हे नाही नाही आरामात बसा त्यांचं चालू दे या जिल्ह्यातल्या साडेचार लाख शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं हे जिल्ह्याचा अभिमान आहे हजारो कोटी रुपये बुडलेला पैसा हा परत मिळणं हे या जिल्ह्याचा अभिमान आहे आणि म्हणून मला असं वाटतं तुमच्या माझ्या घरामध्ये आज उमेदवारी मिळालेली आहे ताई माझ्या आईने मला आता प्रवीण कुठे माहित नाही पण हळदी कुंकूचा कार्यक्रम केशेगाव मध्ये झालाय सॉरी पाटोद्यात झालाय ताईंचा या वर्षीने पण या जिल्ह्यामध्ये ताई प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ताईने आपल्या जिल्ह्यातल्या महिलांना संघटित करण्याचं कार्य केलेलं आहे आपल्या गावामध्ये पण लवकरच ते कार्यक्रम होईल पण महत्वाचा विषय हा आहे की आपल्याला निवडून कोणाला द्यायचंय आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आपल्या गावामध्ये या देशामध्ये नरेंद्रभाई मोदींच प्रचंड मोठं असं नेतृत्व उभं आहे नरेंद्रभाई मोदी हे एक असं नेतृत्व आहे ज्यांनी आपल्या धाराशिव जिल्ह्याला सॉरी ज्यांनी आपल्या देशाला या जगातल्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेपर्यंत नेण्याचे त्यांचे प्रचंड मोठे प्रयत्न चालू आहेत तुम्हाला आज एवढाच प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला नरेंद्रभाई मोदी पाहिजेत का आपल्याला राहुल गांधी पाहिजे नरेंद्रभाई मोदींचं नेतृत्व समजा आपल्याला या देशामध्ये घडवून आणायचं असेल मग सात तारखेला घड्याळाचं बटन दाबायचं आपल्याला हा देश ज्या दिशेनं न्यायचा आहे कुठल्या विचारधारेनं आपल्याला देशाला पुढं न्यायचंय हे तुम्ही आणि मी ठरवणं अत्यंत गरजेचं आहे नरेंद्रबाई मोदींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती चालू आहे आज आता आबा केशेगावमध्ये बोलले होते मराठवाड्यामध्ये काकामामा नदी जोड प्रकल्प हा प्रचंड मोठा सोळा हजार कोटीचा प्रकल्प आहे तुम्हाला माहिती आहे की आपला जिल्हा हा दुष्काळग्रस्त आहे दुष्काळग्रस्त जिल्हा असल्यामुळे इथं पाण्याची खूप मोठी कमतरता आहे तरी पण आपल्या मतदार आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये साखर कारखाने हे मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त साखर कारखाने आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये तुम्ही मला सांगा हे कसं शक्य आहे कारण काय पाण्याचा मुबलक साठा हा डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी जे जलसिंचनाचं काम केलं त्या कामामुळे त्या कार्यामुळे हे शक्य झालं आणि म्हणून आपल्याला हे पुढे न्यायचंय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून सोळा हजार कोटी रुपयाची निधी केंद्रातली आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आहे आणि हे करण्यासाठी आपल्याला आपल्या विचाराचा आमदार आपल्या विचाराचा खासदार हे निवडून आणणं गरजेचं आहे मला वाटतं तिथं लक्ष देण्यात काहीच फायदा नाहीये म्हणून आपण निवांतपणे ऐकावं हे असल्या गोष्टी गेले पस्तीस वर्ष आम्ही बघतोय म्हणून निवांतपणे आपलं आपलं भाषण ऐकावं आपण आपण खानदानी लोक आहोत आपण पिढी राजकारण करतो मल्हार पाटलाच्या पुढच्या पंधरा काय पन्नास पिढ्या ह्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार आहे म्हणून आपण निवांत बसायचं आणि ऐकायचं जेवढा मी विषय बोलायचा होता तर ते राहिलं पण माझा मा, महत्वाचा विषय हा आहे की नरेंद्र मोदीजींना आपल्या मतदारसंघातल्या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे चौदा ला ला आणि आता चोवीस ला पण हे करणं गरजेचं आहे दोन हजार एकोणीस ला दादा स्वतः उमेदवार होते माझ्या पाटोदा गावातील माझ्या मायबाप जनतेनं माझा एवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्यावं की राणा दादांसारखं इतकं चांगलं नेतृत्व होत तुम्हाला मतदान करताना माझ्या मायबाप जनतेनं दादांना मतदान करण्याची खूप इच्छा होती पण असा प्रसंग घडला की नरेंद्रभाई मोदी आणि दादा होते मग लोकांनी ठरवलं की दादा आपल्याला आम्ही विधानसभेमध्ये मतदान करू सहकार्य करू पण देशाची निवडणूक आहे नरेंद्रभाई मोदींना आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे आज काका मामा प्रसंग असा घडून आलेला आहे की राणा दादा आणि नरेंद्रभाई मोदी हे दोन्ही एकत्र आलेले आहेत आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावाचा विकास आपल्या तालुक्याचा आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपल्याला ही अशी सुवर्ण संधी मिळालेली तुम्ही मला सांगा माझी आई आपली ताई खासदार झाली ह्याचा फायदा आपल्या पाटोद्याला होणार आहे का नाही होणार आहे आपल्या ताई खासदार झाल्यावर आपल्या पाटोद्यासाठी झटणार का नाही झटणार ह्या विरोधातला जो माणूस आहे तो पाटोद्यासाठी त्यांनी खासदार म्हणून काय केलेलं आहे हे ठळक पाच कामं त्यांनी सांगावे या लोकसभा मतदारसंघामध्ये ह्यानी काय विकास केलेला आहे ह्याचे पाच कामं ह्यांनी सांगावे परवा एका सभेमध्ये परवा एका सभेमध्ये उभाटाचा हा नेता मी तुम्हाला सांगतात लिमराज भाऊ तुम्ही मागच्या वेळेस माझ्या वडिलांच्या विरोधात प्रचार केला बरोबर तुम्ही तुमचं गाव प्लस केलं मोदीजींसाठी तर तुम्ही माझ्या विरोधात यांनी प्रचार केला राणादादांच्या आणि बीजेपीच्या माझ्या सर्व बांधवांनी राणा दादांच्या विरोधात प्रचार करून नरेंद्र पंतप्रधान करायचंय म्हणून काम केलं केलं का नाही मग लिमराज भाऊ मला उमेदवार आता समोरचा ठळकपणे सांगतोय की कोण मोदी कोण नरेंद्र मोदी मी तर इतका आहे की मलाच बघून मतदान मागच्या वेळेस केलं अरे बाळा ज्या नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत या देशाच्या जनतेनं दोन हजार एकोणीस मध्ये सारख्या भंगार चोराला पण खासदार केलं हे नरेंद्रभाई मोदींचा आशीर्वाद तुझ्यावर आहे म्हणून तू लोकप्रतिनिधी झाला नाहीतर कुठंतरी गटाराईमध्ये जाऊन पडलेला असता तू पाच वर्ष एवढं तू लक्षात आणि म्हणून नरेंद्र नरेंद्रभाई मोदींवर शंका उठवणारा हा माणूस आहे आज मला सांगा आपण देवधर्म मानतो तुम्ही सर्व देवधर्म मानता का नाही तुम्ही देवाची पूजा करता का नाही करत का इथं बसलेले सगळे नास्तिक आहेत आपण आपल्या देवावर श्रद्धा ठेवतो का नाही ठेवत अरे भगवान श्री रामाच भव्य मंदिर अयोध्ये मध्ये बांधणारा वाघ म्हणजे नरेंद्रबाई मोदी एवढ्या लक्षात अरे जे पाचशे वर्षामध्ये झालं नाही ते या देशाच्या पंतप्रधानांनी उघड्या डोळ्याने पूर्ण जगाच्या समोर आपल्याला बांधून दाखवलं तो नेता म्हणजे नरेंद्रबाई मोदी आणि ह्याची हा टिंगळ टवाळी करतो कुठंतरी परवा एका गावामध्ये हा म्हणतो बोला जय श्रीराम मिळाली का नोकरी आपल्या देवाबद्दल असा अपमान ना अरे भगवान श्रीराम असेल माझा महादेव असेल माझा गणपती असेल, असेल हे आमच्या शक्तीचे स्थान आहेत श्रद्धाचे स्थान आहेत आमच्या आस्थेचे विषय आहेत तू ते जॅक आणि टॉमी देऊन लोकांना नोकरी मिळाली कुठला जॅक देऊन दियून टॉमी देऊन आणि तुझं काय काय आहे तू बोलतोस त्यांनी तू नोकरी मिळाली माझ्या पाटोद्यातल्या एका नागरिकाचं नाव एका नागरिकाचं ज्यांच्या ज्याला तुझ्यामुळे नोकरी मिळाली टिंगल टवाळी करणारा का हा माणूस नाटकामध्ये काम करणार करण्यापेक्षा हा लोकसभेमध्ये ह्याला मोदीजींच्या आशीर्वादामुळे हा गेला आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे योग्य विचार करणं गरजेचं आज तुमचा आमदार तुमच्या हक्काचा आहे उद्या आपल्या ताई आपल्या हक्काच्या खासदार झाल्या या राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या माध्यमातून हे राज्यातलं महायुतीचं सरकार भक्कम आहे देशामध्ये नरेंद्रबाई मोदींच सरकार आहे मग आपलं मत वाया कशाला घालवायचं आपलं मत विरोधात कशाला टाकायचं समोरचा निवडून येऊन माझ्या पाठोद्या गावासाठी काय करणार आहे तो तर विरोधी बाकावर बसणार आहे म्हणजे जे पाच वर्ष नाही केलं तेच परत पाच वर्ष करणार आणि म्हणून आपल्याला विचार करणं गरजेचं आहे काल परवा आपल्या हॉस्पिटल बद्दल हा काहीतरी बोलत होता तुम्ही मला सांगा मला आता माहित नाही प्रवीणला जास्त माहिती पण पाटोदा गावातला एक तरी पेशंट टेरणा हॉस्पिटल मुंबईला गेलाय का गेला, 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 गेला। एक, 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 एक। मला तुम्ही सांगा काका बसा ह्या बाळाला ह्याचा त्रास आहे की माझ्या वडिलांनी तुमच्या हक्काच्या आमदारानं या जिल्ह्यातल्या एक लाख पाचशे त्रेसष्ट रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया करून दाखवली हे समजा ह्याच्या पोटामध्ये दुखत असेल तर तुला मी एक गोष्ट सांगतो हे तर एक लाख झाले या मल्हार पाटलाचा संकल्प आहे कि पुढच्या पाच वर्षामध्ये किमान दहा ते पंधरा लाख रुग्णांची आम्हाला शस्त्रक्रिया करून दाखवायची माझ्या पाटोदा गावातला माझी इथं बसलेली माय भगिनी असू दे माझा वडीलधारी कोण असू दे माझा तरुण मित्र असू दे अरे तुम्हाला साधक खर्चटलं तरी मल्हार पाटील तुम्हाला पाटोदा गावापासून मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये मध्ये अडीचशे डॉक्टर आणि साडेपाचशे नर्सच्या सेवेमध्ये तुम्हाला टकाटक तक करून तुमच्या गावामध्ये परत आणलं नाही तर पाटलाची अवलाद सांगणार ना नाही एवढं मी हे hey, आपण आपल्या लोकांसाठी करतो तुम्ही आमचं कुटुंब हे यांच्या पोटात दुखत अरे उभा कारखाना भंगारामध्ये विकून हजारो शेतकऱ्यांच आयुष्य उद्ध्वस्त करणारा हा आज आपल्या मायबाप जनतेची सेवा होतीये त्याच्यावर हा टीका करतो म्हणजे राजकारण कुठल्या पातळीवर गेलंय हे माझ्या पाठोद्यातल्या माझ्या मायबाप जनतेनं लक्षात घेणं गरजेचं आहे अरे नरेंद्रबाई मोदींच्या नेतृत्वाखाली आपल्याला सकारात्मक काम घडवून आणायचं आपल्याला नकारात्मक काय करायचंच नाही आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे म्हणून आपण आज झटत आहोत आणि म्हणून माझी आपल्याला एवढीच विनंती आहे बारशी असेल औसा असेल तुळजापूर असेल ते हे दाखव मला बारशी असेल औसा असेल तुळजापूर असेल उमरगा परंडा वाशी असेल हे सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य तुमच्या माझ्या ताईंना मिळणार आहे माझी विनंती एवढीच आहे पाटोदा हे गाव हे घरचं गाव आहे तुम्ही सर्व हे आपलं कुटुंब आहात तुमचा आशीर्वाद तुमचं प्रेम हे साहेबांवर दादांवर राहिलेलंच आहे माझी विनंती एवढीच आहे की सात तारखेला मतरूपी आशीर्वाद आपण नरेंद्रभाई मोदी आणि अर्चना ताईंना द्यावा घड्याळाला मत म्हणजे मोदीजींना मत हे आपण लक्षात घ्यावं आता काल एक विषय झाला प्रवीण तुम्ही होता का परवाच्या रॅलीला अर्चना ताईंच्या माझ्या पाटोद्या गावातले अनेक माझे नागरिक असतील होता का आ, आगी। पारादा। आगी। पारादा। राली कशी झाली किती होते लोक दादा तर पुढं बारामतीत गेले की माझ्या सासरवाडी मध्ये मा एवढं मोठं माझं स्वागत झालं की माझ्या बारामतीत पण एवढं मोठं स्वागत झालं नसतं पस्तीस हजार पस्तीस हजार लोक आपल्या अर्चना ताईच्या आपल्या बहिणीच्या रॅलीसाठी हे सगळे भावंड आणि माझ्या माता भगिनी त्या रॅलीसाठी उपस्थित होते तुम्ही मला सांगा मी काहीतरी आरोप केला म्हणून आज मी त्या माणसाला शोधून काढलं यांनी काय आरोप केला की पैसे देऊन भाड्याचे लोक आणले प्रवीण तुम्ही भाड्याला आला तुम्हाला मल्हार पाटलानं भाडं दिलं यायला इथं बसलेल्या माझ्या मायबाप जनतेला मल्हार पाटलानं पैसे दिले की माझ्या आईच्या रॅलीसाठी या म्हणून म्हणून ह्याच बघा हे बघा हे व्हिडिओ आज केलाय हे ऐका जरा हे उघड कसं उघडायचं सगळेमध्ये घेऊन आलेले होते आणि पाचशे पाचशे रुपये आलेले आहेत अशा पद्धतीचे अशी बरेच महिला आहेत ते स्वतःहून सांगितले की आम्हाला पाचशे पाचशे रुपये देऊ असे माणसाला आरोप करायला लावलं आता तो काय बोलतो ऐकायक होती कोर्टामध्ये कोर्टामध्ये आणि रॅली होती रॅलीमध्ये खूप त्या गर्दीमध्ये काही युट्यूब चॅनलमध्ये खेळत होते बऱ्याच लोकांचं लोकांना पण सांगत होते की तुम्ही असं बोला कि आजच्या गर्दीमध्ये लोक खूप आले आणि पाचशे पाचशे रुपये घेऊन आले तर असं तुम्ही सांगा की आम्ही तुम्हाला त्याच्या पैसे देऊ काही लोक याच्यामध्ये बोलत होते पण मला ते सांगितलं आणि मला म्हणले की आम्ही तुम्हाला चार पाच हजार रुपये चार पाच हजार रुपये आ, आजून, लो, हा दुसरा माणूस म्हणजे ह्या लोकांना आता अजून अजून एक कोण माणूस आहेत सगळे लोक यांना परत जाऊन आपल्या लोकांनी विचारलं बाबा तुला पैसे देऊन आणलं का बाबा हा माणूस चार पाच हजार रुपयासाठी हा आहे विरोधक चार हजार पाच हजार रुपये देऊन आपल्या लोकांची आपल्या ताईंची बदनामी करण्याची यांची परिस्थिती झालेली आहे कारण काय चार जून ही मायबाप जनता घड्याळाचं बटन दाबून आपल्या ताईंना आशीर्वाद देणार <प्लागा> त्या रॅलीच्या दिवसातच त्या रॅलीच्या दिवशीच या समोरच्यांचा पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे आणि म्हणून आज मी अजून एक आनंदाची बातमी आपल्याला देतो आत्ताच आपल्याला दिल्लीतनं निरोप आलेला आहे की येणाऱ्या तीस एप्रिल ला सकाळी अकरा वाजता आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव शहरामध्ये नरेंद्रभाई मोदींची सभा आपल्या तीस एप्रिलला सकाळी अकरा वाजता आपल्या जिल्ह्यामध्ये धाराशिव शहरामध्ये होणार आहे त्या दिवशी तर तुम्ही जनसागर बघा त्या दिवशी मल्हार पाटलाची चॅलेंज आहे या राज्यात का या देशामध्ये एवढी माझी मायबाप जनता दिसणार नाही तेवढी जनता धाराशिव शहरामध्ये आपल्या देशाचा वाघ नरेंद्रबाई मोदींचा स्वागत करण्यासाठी उपस्थित असणार आहे आणि म्हणून मी आपली जास्त वेळ घेणार नाही तुम्ही सर्व माझ कुटुंबात मल्हार पाटील किंवा त्याचे पुढचे पन्नास पिढ्या तुमच्या उपकाराची परतफेड करू शकणार नाही माझी विनंती एवढीच आहे ही आपली घरची निवडणूक आहे पाटोदा गाव हे माझी आजी पुष्पाताई असतील माझे आजोबा माझे काका अमोल भैया असतील हे त्यांचा हक्काचं गाव आहे हे डॉक्टर साहेबांवर प्रेम करणारं गाव आहे माझी विनंती एवढीच आहे आपला आशीर्वाद आपला प्रेम हे कायम राहावं आणि येणाऱ्या सात तारखेला महायुतीच्या उमेदवार स्वर्चना अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांना आपण घड्याळाचं बटन दाबून प्रचंड आशीर्वाद प्रेम आणि मोदीजींना आपण आशीर्वाद आणि प्रेम आणि मतरूपी आपण द्यावं एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो आणि